जय श्री माताजी. आपण पाहत आहोत Sahaja Books. आज आपण सहज बुक्समध्ये पाहत आहोत दहावे अवतरण. दहावे अवतरण हे मूळ इंग्रजी पुस्तक the tenth incarnation या पुस्तकाचे मराठीतील अनुवादित पुस्तक आहे. या पुस्तकाचे मूळ लेखक आहेत योगी महाजनजी आणि याचा मराठीतील अनुवाद केला आहे सौ प्रांजली प्रधान यांनी. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत प्रस्तावना. हे सुंदर विश्व निर्माण केल्यानंतर परमेश्वराने त्याचा त्याग नाही केला. त्यांनी आपल्या स्त्री शक्तीने, श्री आदिशक्तीने तिचे रक्षण व पालनपोषण केले. जसजसे श्री आदिशक्तीने उत्क्रांतीच्या मार्गावर प्रकाश टाकायला सुरुवात केली, तसतसे सर्वशक्तिमान परमेश्वर तिच्या निर्मिती, पालनपोषण आणि परिवर्तनाच्या अद्भुत खेळाचे साक्षीदार राहिले. सृष्टीच्या उदरनिर्वाहासाठी आदिशक्तीने धर्माची स्थापना केली. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की जेव्हा जेव्हा धर्म संकटात येईल तेव्हा तेव्हा तो धर्माचे समर्थन करण्यासाठी आणि वाईटावर विजय मिळवण्यासाठी अवतार घेईल. त्याचप्रमाणे या आधुनिक काळामध्ये श्री आदिशक्तीने तिच्या सृष्टीचे संरक्षण करण्यासाठी अवतार घेतला. श्री आदिशक्ती जगाची आई दुर्गा, भवानी, जगदंबा आणि अथेना म्हणून अनेक वेळा अवतरली. सर्वात आधी तिने श्री विष्णूची शक्ती, त्यांची पत्नी श्री लक्ष्मी म्हणून अवतार घेतला. पुढे तिने श्री रामाची पत्नी सीता म्हणून अवतार घेतला आणि त्यानंतर तिने राधाचा अवतार घेतला. परंतु मर्यादित मानवी बुद्धीला परमेश्वराच्या अमर्यादित अवताराच्या देवत्वाची कल्पना करणे शक्य नाही. परंतु जेव्हा साधकाची भक्ती अमर्याद होते तेव्हा त्याद्वारे अमर्यादित देवत्व प्रकट होते. जसे श्रीकृष्णाने राजकुमार अर्जुनाला त्याचे विराट स्वरूप दाखवले. आज कलियुगात विराटाचे दर्शन घेण्यासाठी राजकुमार अर्जुना इतके भाग्यवान आपण नसू, पण श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवींच्या अवतारामुळे आपल्या सहस्त्रारात विराटाचा आनंद अनुभवता आला. तिचा अवतार हा सार्वभौमिक जागृतीच्या मानवी चेतनेतील सर्वात लक्षणीय घटना आहे, कारण तिच्या मार्गदर्शनाखाली मानवी चेतना सामूहिक चेतनेच्या क्षेत्रात विस्तारू लागली, म्हणजे दैवी प्रेम. शिवाय आधुनिक काळात तिच्या दयाळू कृतीतून कल्कीचा अवतार सामूहिक अस्तित्व म्हणून उदयास आला आहे, जो ईश्वराच्या चेतनेशी एकरूप झालेल्या सर्व आत्म्यांद्वारे तयार झाला आहे. तर आजच्या भागामध्ये इतकेच. तर पुढील भागापासून आपण मूळ अध्यायांना सुरुवात करणार आहोत. पुढील भागामध्ये ऐकूया अध्याय क्रमांक 1. जय श्री माताजी.